स्वतःचं घर, स्वतःचा संसार आणि स्वतःचे नियम कोणाला नको असतात? पण या नियमांचं घर्षण जिथे होतं तिथे सासू सुनेचं भांडण सुरू होतं. पण सौजन्य, समज, प्रेम आणि थोड्या विनोदाचा मसाला असेल तर हा प्रवास गोडही होऊ शकतो. आर्या शहरात शिकलेली आधुनिक विचारांची मुलगी, आईवडिलांनी लाडात वाढवलेली. लग्न करून ती सासरच्या घरात आली. वजा सात खोल्यांचं मोठं घर, पण मनात मात्र अनेक खोल्या बंद. सौदामिनीबाई घराच्या गृहिणीपेक्षा गृहसंस्थेच्या संचालिका. तिचं एकच तत्व, घर माझं, नियम माझे. पहिल्याच दिवशी सौदामिनीबाई मुली सकाळी पाचला उठायचं. देवापुढे दुपारी बारा पूर्वी नेहमी नैवेद्य हवा. आर्या, आई, दुपारी एकला ऑफिस असतं, थोडं मी सांभाळू? सौदामिनीबाई, काय ऑफिस? संसार सांभाळलास की ते ऑफिस कशाला? आर्या थोडीच थांबणारी. तिला नोकरी करायची होती, स्वतःची ओळख निर्माण करायची होती. आर्या ठामपणे, मी ऑफिसला जाणार. लग्न झालं म्हणून स्वप्न थांबत नाहीत. मधला बेचारा विक्रमनवरा दोघांच्या दरम्यान दाबला गेलेला पाव. पहिलं भांडण स्वयंपाकाच्या चवेतून सुरू झालेलं. आर्याने पहिल्यांदा घरातला स्वयंपाक केला. तिने पनीर बनवलं, हातचं चविष्ट. पण सासूबाईंकडे एकच शस्त्र, टिप्पणी. सौदामिनीबाई, हे कसले जेवण? आमच्याकडे पनीर पावसाळ्यात लग्नात, आणि तेही मी करताना. आर्या, मी फक्त सगळ्यांसाठी चेंज म्हणून केलं. सौदामिनीबाई, घरात बदल करायचा हक्क पहिल्यांदा कुणाचा असतो माहीत आहे? आर्या हळू, तुमचा. पण घरात वातावरण बदलायला तुमचं मन आधी बदलायला हवं. काय काय म्हटलंस तू? असा सूरच. विक्रमने विषय पालटला. विक्रम, चला जेवूया. दोन्ही चवी छान आहेत. दोघींकडे कटाक्षांची देवाणघेवाण. दुसरं भांडण कपड्यांच्या सुद्धा. आर्या जीन्स आणि कुर्ता घालते. सासूबाईंचा एकच नियम, सासरच्या घरात साडीच. सौदामिनीबाई, सासरच्या घरात ही जीन्स? लोक काय म्हणतील? आर्या, लोकांनी नुसतं म्हणावं म्हणून मी माझा आराम गमावू का? सौदामिनीबाई, आमच्या काळी सून म्हणजे साडीची देवी. आर्या, तुमच्या काळी मोबाईल नव्हता, पण आता आहे ना? काळ बदलेल तर नियमही बदलले पाहिजेत. एक तीव्र शांतता. छोट्या छोट्या गोष्टी मोठं रूप घेतात. घरातली प्रत्येक गोष्ट स्पर्धा झाली होती. मीठ कमी जास्त माझ्या मापात करा, आम्हीही चव सांभाळू. देवघरात हवा तो क्रम इथून तिथं हलवू नका, थोडं नवनीत करा. घरात सजावट, हे घर माझं, मीही इथे राहते. नातेवाईकांना आदर, नेहमी माझं ऐक, माझीही मतं आहेत. घरात फक्त टेबल खुर्ची आणि कटाक्ष हलत होते. विक्रम ऑफिसहून येऊन विचारायचा, आज काय युद्ध? दोघींचं उत्तर, तुझं काही बोलायचं नाही. आर्या भावनिक डॉट. तिला नवीन घरात आपुलकी हवी होती, पण सासूबाईंकडे प्रेमाची भाषा वेगळी, शिस्त.
एक दिवस आर्या ऑफिसवरून दमून आली. तिच्याकडे सासूबाईंनी पाहिलं तरी नाही. फक्त इतकंच बोलल्या, जेवण का नाही बनवलंस? मुलगा उपाशी बसायचा. आर्या रडली. विक्रम समजावू पाहतो, पण आईसमोर त्याची किंमत नाही. प्रेमाची जागा भरून काढली चिडचिडीने. आर्याने ठरवलं, मी बदलणार नाही, पण घरात बदल घडवणार. ती विक्रमशी बोलली. आर्या, तुमचं घर आपण दोघांचं करू. निर्णय दोघे मिळून घेऊ. विक्रम, आईला ते पटवणं कठीण आहे. आर्या, कठीण म्हणजे अशक्य नाही. आर्याने एक योजना आखली. घरातल्या सगळ्या गोष्टींमध्ये सासूबाईंना सहभागी करायचं. चहा बनवताना, आई चहा पत्ती किती घेऊ? खरेदीला जाताना, आई कोणता रंग चांगला? नातेवाईकांना फोन, आई काय बोलू? सासूबाईंची भुवईवर, ही माझं ऐकतीये. हळूहळू त्यांना वाटलं, ही मला मान देते. पण आर्या तिची जागा सोडत नव्हती. ती स्वतःचे निर्णयही ठामपणे मांडू लागली. एक दिवस ऑफिसची महत्वाची मीटिंग होती. आर्या लवकर निघायची तयारी करत होती. तेवढ्यात सासूबाई, पहिले देवापुढे आरती. आर्या म्हणाली, माफ करा आई, आज उशीर होईल, मी नंतर करेन. सौदामिनीबाई पेटल्या, हे घर तुला ऑफिससाठी नाही दिलंय. परंपरा पाळली नाही, मी घर सोड. त्यांचे शब्द दारासारखे बंद झाले. आर्याच्या डोळ्यात पाणी. आर्या, ठीक आहे, मी घर सोडते. झाडाझडतीने बॅग भरली. विक्रम धडपडला, आई काय करताय? आर्या थांब. आर्या दाराकडे वळली आणि सासूबाईंच्या मनातली त्यागाची आई जागी होते. थांब, तू गेलीस तर मी कोणाला ओरडणार? दोघी थिजल्या आणि मग दोघींनी हसून रडणं सुरू केलं. त्या दिवशी विक्रमने दोघींना बसवलं. विक्रम, आई तुमच्या काळात घर म्हणजे धर्म. आर्याच्या काळात घर म्हणजे साथीदार. दोन्ही चुकीचं नाही, फक्त समज हवी. आर्या पुढे आली. आर्या, मला या घरात मुलीसारखं स्थान हवंय. सून म्हणून आदेश नाही, आई म्हणून प्रेम द्या, मी मान देईन. सौदामिनीबाईंचा आवाज भरून आला. तू मला बदलू पाहत होतीस आणि मी तुला दाबू पाहत होते. आपण दोघींनाही एकमेकींची गरज आहे. पहिल्यांदा सासूबाई आर्याला मिठी मारतात. ती मिठी दस वर्षांच्या अंतराला एक क्षणात दूर घेऊन नियम बदलले. आधी आता सकाळी पाचला उठणे, जसं सोयीचं तसं साडी बंधन, कपड्यांची मोकळीक, केवळ सासू निर्णय, संयुक्त निर्णय, दोष दाखवणे, कौतुक, मार्गदर्शन, कटाक्ष, संवाद. सासूबाईंनी म्हटलं, तू नोकरी कर, मला घर मिळालं, तुला स्वप्न मिळू दे. आर्याने म्हटलं, आणि मला आई मिळाली. दोघे हातात हात धरून देवघरात आरती करतात, पण यावेळी वेळ आर्याची पद्धत, आईची मन दोघींचं. आता घरात भांडण तेच, पण आवाजात प्रेम.
आर्या, आई मीठ जास्त झालं का? सौदामिनीबाई, जास्त झालं तरी चालेल, आता तुझ्या प्रेमाचा चव आहे त्यात. सौदामिनीबाई, तू नोकरीला जातेस म्हणजे मजा येते. मी तुला परत येण्याची वाट पाहते. आर्या, मी ऑफिसात असते पण मन इथे तुमच्याकडेच. विक्रम बाजूला बघून म्हणतो, आता माझी किंमत कोण? दोघींचं उत्तर चूप. चहा घेऊन ये. घरात हसणं बादल समजूतदारपणा परतला. सासू सुनांचं भांडण समस्या नाही, ते दोन पिढ्यांचं विचारांचं अंतर असतं. एकाला बदल हवा असतो, दुसरीला परंपरेचा आधार. पण जिथे दोघी ऐकतात त्यांचं घर संसार नव्हे तर परिवार बनतं. परस्पर आदर, प्रेम आणि संवाद यातच खरी जिंक. घर जिंकायचं असेल तर माणसं हरवू नयेत. मन जिंकायचं असेल तर अहंकार हरलाच पाहिजे. घरात आता हसू आहे, प्रेम आहे, पण सासू सुनांचं नातं म्हणजे वाद नसेल तर चहा कसा उकळेल? एक रविवारची सकाळ. आर्या उत्साहात म्हणाली, आई आज आपण बाहेर फिरायला जाऊया. सौदामिनीबाई भुवया उंचावून बाहेर? आज तर घर धुण्याचा दिवस. आर्या लगेच बोलली, घर राहील पण तुम्ही राहणार नाही. जरा फिरा ना आई. सासूबाई मनातून खुश, पण तोंडात म्हटल्या, मला सूर्यप्रकाशात पोळायला आवडत नाही. आर्या हसत म्हणाली, चिंता नका करू, सनस्क्रीन आहे. सौदामिनीबाई नाखुशीने तयार झाल्या, पण आर्याच्या मनात आधीच एक प्लॅन होता. दोघी मॉलमध्ये गेल्या. आर्या सासूबाईंना म्हणते, आई चला मेकअप करायचा. कशाला ग? माझ्या सुरकुत्या लपणार नाहीत. मी सुरकुत्या नाही तुमचं हसू उठवणार. मेकअप झाल्यावर सासूबाई आरशात स्वतःकडे पाहतात आणि अगवीस वर्षांनी तरुण दिसते मी. आर्या, हा तुम्ही तरुण दिसता म्हणूनच तर मी तुमची मैत्रीण आहे. तिथे फोटो घेतात, हसतात, आईस्क्रीम खातात. लोक बघतात ही सासूसुनांची जोडी. सौदामिनीबाई थोड्या मऊ झाल्या. त्यांच्या आतला आईचा कोमलपणा डोकावतो. रात्री परतल्यावर विक्रम म्हणतो, आई उद्या दवाखान्यात रिपोर्ट्स आहेत. आर्या चकित, रिपोर्ट्स? काय झालं? सौदामिनीबाई शांतपणे बोलतात, गेल्या महिन्यापासून थोडं रक्तदाबाचं प्रॉब्लेम आहे. आर्याच्या डोळ्यात काळजी दिसते. तिच्या मनात एकच विचार, आई आजारी पडल्या तर काय? पुढच्या दिवशी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणतात, टेन्शन कमी घ्या, रुटीन बदला, आनंदाने राहा. आर्या लगेच म्हणते, आई तुम्ही खुश राहिलात तर सगळं ठीक राहील. सौदामिनीबाई हसतात, आता तू माझी काळजी घेणार. आता मी फक्त तुमची सून नाही, मुलगी आहे. एक रात्र आर्या झोपत नाही, आईच्या खोलीत बसून असते. सौदामिनीबाईंशी गप्पा सुरू होतात. सौदामिनीबाई, मी पंधरा वर्षांची असताना लग्न झालं. सासूबाई कडक होत्या. माझं मत काही नव्हतं. मी बदलण्यासाठी लढले पण कुणी ऐकलं नाही. आर्याचे डोळे भरतात. आर्या, म्हणूनच आज तुम्हाला सगळं तुमच्या हातात हवं होतं ना? सौदामिनीबाई मान डोलावतात.
सौदामिनीबाई, मी माझ्या आईसारखी व्हायला नको होतं, पण कधी कधी माणूस इतिहासाची पुनरावृत्ती करतो. आर्याने हात धरला. आता आपण इतिहास बदललाय. दोघी डोळ्यातलं पाणी लपवतात, पण मनामधलं बर्फ वितळतं. एक दिवस नातेवाईक आले. सौदामिनीबाई अभिमानाने आर्याला म्हणाल्या, माझी मुलगी म्हणजे सून. नातेवाईकांच्या टिप्पणींची फटकेबाजी सुरू. सून अशी जीन्समध्ये अगदी तुमच्या डोक्यावर नाचतीये. तुमचा अधिकार कमी झाला की काय? सासूबाई रागावल्या, पण त्यांनी म्हटलं, ही माझा अभिमान आहे. बदल म्हणजे अपमान नसतो. ही माझ्या घराचा आवाज आहे. आर्या थक्क. याच क्षणाला दोघींच्या नात्यात विश्वासाची शपथ पक्की झाली. आर्याने घरात छोटा इंटिरियर बदल करण्याची सुरुवात केली. फुलदाणी हलवली, भिंतीवर फोटो लावले. सौदामिनीबाईंनी पाहिलं आणि भडकल्या, अगं माझा देवाचा फोटो इतका खाली कसा? आर्या चपळ, आईदेव मोठा आहे, तो एका इंचासाठी रागावत नाही. दोघी हसल्या. वादाचं रूप कॉमेडीमध्ये बदललं. आठवडाभरानंतर आर्या डॉक्टरकडे तपासायला जाते. रिपोर्ट हातात घेतल्यावर तिच्या डोळ्यात पाणी. ती घरी आली आणि हळू आवाजात, आई. सौदामिनीबाई धडपडून तिच्याकडे येतात. काय झालं रे? आर्याने कागद तिच्या हातात दिला. आई, मी आई होणार आहे. क्षणभर शांतता. मग सासूबाईंचे डोळे आनंदाने भरून आले. आता मी आजी होणार आणि तू माझ्या मुलांची आई. त्या मिठीत दोन्ही पिढ्यांचं अंतर संपलं. सासू आता आर्याची काळजी घेते. आर्या सासूबाईंसोबत रोज प्रार्थना करते. दोघींच्या संभाषणात पूर्वीसारखी चिडचिड नाही, फक्त हलकी खोडकरपणा आणि आपुलकी. आर्या हा, आई मीठ कमी पडलेलं आहे. सौदामिनीबाई, बाळाला जास्त मीठ नको, समजलं? आर्या हा, हो आई, डॉक्टरसारख्या बोलू नका. सौदामिनीबाई, डॉक्टर काय, आजी आहे मी. घरात हसू, प्रेम आणि नवं आयुष्य येत आहे. सासूसून म्हणजे दोन पिढ्यांचा संघर्ष नाही, दोन मनांचा संवाद आहे. पूर्वी त्यांनी एकमेकींवर हुकूम केला, आता एकमेकींसाठी हृदय उघडलं. अभिमानाची जागा समजुतीने घेतली आणि घर आता घरपणा घेऊन जगू लागलं. बाळ येणार, नवं नातं निर्माण होणार. आता ते तिघं नव्हे, एक कुटुंब आहे. घरात उत्साह आणि सौदामिनीबाईंचा उत्साह प्लस काळजी इक्वल्स हुकुमशाही एंट्री. आर्याच्या हातात मदर केअर बुक, सौदामिनीबाईंच्या हातात देसी नुसखेची वह्या. आर्या, डॉक्टर म्हणतात चालायला हवं. सौदामिनीबाई, मी म्हणते बसून राहा, धक्का लागेल. आर्या, फळं खायची. सौदामिनीबाई, पण सुपारीची चव वेगळी. दिवसभर दोघींचा मुलासाठी वाद. विक्रम मात्र, मला बाप म्हणून काही भूमिका आहे का? दोघी, सध्या नाही. बाळ मुलगा असावा की मुलगी असावी? सासूबाईंचं मन, नातू हवा, घराचा वारस. आर्याचं मन, मुलगी आली तर माझ्यासारखी धडाडीची होईल. डॉक्टर तपासणीला गेल्यावर डॉक्टर बाळ स्वस्थ आहे लिंग सांगत नाही. सौदामिनीबाई, नाही सांगितलं तरी चालेल, पण नातू आला तर आनंद. आर्या, नात आली तर काय, तेवढंच सुख नाही का? सौदामिनीबाई थोड्या विचारात पडल्या, पण त्यांचं उत्तर, जे येईल ते देवाचं देणं, पण थोडं जास्त आनंद नातवात.
आर्या चिडली, पण दोघींच्या चेहऱ्यावर हसू. रात्री अचानक आर्याला वेदना सुरू. रुग्णालयात धावपळ. आर्या, आई हात धरून ठेवा. सासूबाई, मी आहे इथे, श्वास घे, काही होणार नाही. त्या क्षणी सासू नव्हती, सुना नव्हती, केवळ आई आणि मुलगी. आणि कानात छोटासा रडण्याचा आवाज. ओ अह, नर्स आली. मुलगी झाली. आर्या आनंदाने रडली. सौदामिनीबाई क्षणभर शांत आणि मग बाळाला उचलून म्हणाल्या, नात आली आमच्या घराची राणी. आर्याने आजीच्या डोळ्यात पहिल्यांदाच निर्व्याज प्रेम पाहिलं. बाळाला झोपवायचं काम आजीकडे. आजी, लोरी ऐक माझी परी, झोपू नकोस, आईला उठवायचं. आर्या, आई, तिला झोपवायची लोरी गायची, उठवायची नाही. आजी, मी माझी लोरीनुसार काम करेन. आर्या, डॉक्टरने सांगितलं आहे की बाटली वापरू नका. आजी, आमच्या काळी बाटलीने सगळे भरभर वाढले. आर्या, हो, पण गुगल काहीतरी वेगळं सांगतो. आजी, माझा अनुभव गुगलवर भारी. वाद सुरू, पण आता घड्याळाच्या काट्यांसारखा एकमेकांशिवाय फिरत राहणारा. आर्याला आवडतं नाव अन्वी सासूबाईंना आवडतं सौभाग्यलक्ष्मी. आर्या, आई इतकं मोठं नाव बाळ श्वास घेत असतानाच संपेल. आजी, नाव मोठं म्हणजे आयुष्य मोठं. आर्या, लहान आणि आधुनिक नाव हवं. आजी, देवीचं नाव हवंच. अखेर मतदान झालं. मतदार विक्रम, बेचारा विक्रम घामाघूम. दोघींनाही खुश ठेवणारा पर्याय अन्वी लक्ष्मी. दोघी चलो स्वीकार, बाळ रडतं. दोघी पळत येतात, बाळ हसतं. दोघी फोटो काढतात, बाळ झोपतं. दोघी त्याच्याजवळ बसतात. एक दिवस आजी, मी धरते झोपवते. आर्याह, मी आई आहे. आजी, मी आजी आहे. आर्या, मी पूर्ण वेळ सांभाळते. आजी, मी अनुभवाने सांभाळते. बाळ अचानक हसतं, जणू म्हणतंय, जगात मला सगळ्यात जास्त प्रेम तुम्हा दोघींनीच दिलंय. भांडण हसण्यात बदलतं. रात्री बाळ पोटात दुखून रडतं. आर्या घाबरून रडायला लागते. सौदामिनीबाई शांत. त्यांनी तेल गरम करून पोटावर हलकेसे मालिश केले. दोन मिनिटांत बाळ शांत. आर्या, आई हे मला कसं माहीत नव्हतं. आजी, आई होणं म्हणजे फक्त शिकणं. ती आर्याला जवळ घेते. तू चांगली आई आहेस. माझ्या अनुभवाने तू अजून चांगली होशील. आर्याचे डोळे भरतात. प्रेमाचा ओघ दोघीही जाणवतात. अंगणात अन्वी हसते. आर्या आणि सौदामिनीबाई दोघी तिच्या मागे धावतात. आजी, तिच्या बडबडीचा टोन मला आला. आर्या, हो, तिची हट्टीपणा मात्र तुमचाच. आजी, चालेल, पण डोळे तुझ्यासारखे. आर्या, आणि हसू तिचं सगळ्यांना जिंकणारं. सूर्यमाला उजळते. घरात आता प्रकाशच प्रकाश. सासू व सुनेच्या नात्यात आता दीड आणि दीड मिळून साडेतीन अशी ताकद आहे. पूर्वी घरात वाद होता, अधिकार होता. आता घरात प्रेम आहे, आधार आहे. जी आग भांडणात जळत होती तीच आग आता प्रेमाची ऊब देतीये. तीन पिढ्या एकाच घरात हातात हात घेऊन हसत जगत आहेत.